आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील पगारदार नौकर वर्ग सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात नुकतीच संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन किशोर बाबा सोनवणे होते. सहकारी तत्वावर चालणारी पगारदार नौकर वर्ग सहकारी पतसंस्थेचा कारभार अत्यंत उत्तम प्रकारे चालत आहे आणि दरवर्षी या पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नियमित होत असते. सभासदाच्या हिताचे या सर्वसाधारण सभेत अनेक ठराव एकमुखाने मंजूर झाले आहेत. यामध्ये प्रामुख्याने यापूर्वी पतसंस्थेच्या सभासदांच्या कर्जावर अकरा टक्के व्याजदर होते, ते आता कमी करून नऊ टक्के करण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला आहे. त्याचबरोबर चालू आर्थिक वर्षात सभासदांना आठ टक्के डीव्ही दंड देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच सर्व सभासदांना आकर्षक भेटवस्तू देण्याचाही निर्णय घेतला आहे. सभासदांना कर्जमर्यादा रकमेत वाढ करण्यात आली असून यापुढे चार लाख रुपयेपर्यंत कर्जमर्यादा करण्यात आली आहे. सदर सर्वसाधारण सभेत पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन बाळू दौलत देवरे, गटनेते जितेंद्र पवार, संचालक मनोहर बोरसे, दिनेश कचवे, इस्माईल शेख, मोहन सोनवणे, सचिन जाधव, दीपक सोनवणे, रमाकांत पाटील, सतीश सोनवणे, भूषण सोनवणे, दीपक नंदाळे, सुशीला शिरसाट, संगीता शिंदे, दत्तू नंदाळे, रोहित साळवे यांच्यासह आजी माजी सेवक संघटनेचे अध्यक्ष आनंदा सोनवणे आदी उपस्थित होते. सदर वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेचे चेअरमन किशोर बाबा सोनवणे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. सभा संपली असे जाहीर केले. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.